नमस्कार, मी ओवी विजय सुवारे, राहणार मुंबई. मी मुंबईतील ज्ञानप्रकाश विद्यालय इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. आज मी रामदास स्वामींनी लिहिलेले मनाचे श्लोक यातील पंधरावा श्लोक सादर करत आहे. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मी मी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामींनी या श्लोकामध्ये सत्य आणि मृत्यू यांची सांगड घातली आहे. जसा की दिवस येतो तशीच रात्र पण येते, म्हणजेच जन्म आहे तसा मृत्यूही अटळ आहे. जसे आपण पाहुणे गेल्यावर नीट वागतो, सर्वांचे ऐकतो, तसेच रामदास स्वामींनी म्हटले आहे की सगळे सजीव या जगामध्ये येतात आणि निघून जातात. प्रत्येकाचे आयुष्य हे ठरलेले असतात, हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण का काय काय जण छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडतात, अगदी हे माझे हे तुझे करतात. म्हणजेच काय, अहंकाराला धरून ठेवतात आणि त्यात स्वतःचंच नुकसान करून घेतात. मला तर कळलं की आपण ओंजळीमध्ये पाणी घेतले की ते थोड्या वेळाने संपून जातं, म्हणजेच आपले आयुष्य देखील हळूहळू संपत आहे, हे आपल्या लक्षात पाहिजे. आप आपल्या मृत्यूनंतर आपण सोबत काहीही नाही घेऊन जात, म्हणूनच या जगामध्ये आपण पाहुणे आहोत हेच आपल्या लक्षात पाहिजे. या आणि या श्लोकामध्ये हेच सांगितले आहे. धन्यवाद.